हाय हॅलो नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तर माझे राहिलेली थोडीफार कामं होते ती पण मी करून घेतली आणि त्यानंतर तयार झालेली आहे. आता पूजा राहिलेली आहे करायची महादेवाची. तर चला मग आता मी पूजेची तयारी केली आहे, काही बाकी राहिली आहे काही, तर मी कशी केली करते आणि काय करते ते चला तुम्हाला दाखवते. चला. तर इकडं मी भांडे सकाळी स्वच्छ करून ठेवले होते, बघू शकता तुम्ही, आरत्या ते घासलेले आहेत. तर इकडं थोडंसं गॅलरीमध्ये ऊन येते म्हणून मी इथं ठो थोडा वेळ ठेवले होते उन्हा उन्हामध्ये. तर आता हे सुकलेले आहेत, तर आता मी घेऊन जाणार आहे मधी. आणि चला मग, तर आज आपल्या झाडाचं फूल पण तोडायचं आहे. तर बघू शकता एकच फूल आलेलं आहे आणि तुम्हाला ह्याच्या अगोदर पण दाखविलेलं आहे. तर बघू शकता. चला मग आता, तर त्यानंतर बाहेर आलेली आहे, बघू शकता इकडं मी अशी छान अशी महादेवाची आज रांगोळी काढलेली आहे. तर म्हणलं तुम्हाला पण दाखवावी. बघू शकता कशी वाटत आहे माझी रांगोळी, कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग, तर त्यानंतर मी घरामध्ये आलेली आहे. तर बघू शकता इकडं मी बेलपत्र असे मोजून ठेवलेले आहेत एकशे आठ. तर मी बेल विकतच घे घेते, त्यामुळं मग काही म्हणजे असे पानं आहेत ह्याच्यामध्ये बघू शकता. तर इकडं एकशे आठ बेल पण इथं मोजून ठेवलेलं आहे. आणि काही फुलं आज बघा ना आपल्या झाडाला किती छान मस्त फुलं भेटलेली आहेत मला आज. आणि आपलं गुलाबाचं फुल मग तोडले तुम्हाला दाखवलंच. तर असे फुलं पण ताजे ताजे भेटले होते, खाली आले होते झाडाला, तर मग मी घेऊन आले. आणि त्यानंतर आता चला पूजा मांडून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर बघू शकता अशी मी इकडं पूजेची म्हणजे ताट करून घेतलेलं आहे पूजेसाठी. तर बघू शकता काय काय घेतलेलं आहे, तर मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर इकडं बघू शकता आरतीसाठी तुपाची वात पण करून घेतलेली आहे आरती करण्यासाठी महादेवाची. आणि इकडं धूप घेतलेला आहे, इकडं साखर घेतलेली आहे आणि इकडं पंचामृत पण करून घेतलेलं आहे. तर आज आहे तिळाची मूठ, त्यामुळे इथं या वाटीमध्ये छोट्याशा तिळा तीळ घेतलेले आहेत. आणि इकडं हे घेतलेलं आहे भस्म महादेवांचा, आणि इकडं पंचपाळे आणि इकडं फुलं काही घेतलेली आहेत. तर अशी मी तयारी करून घेत असते. आणि कापूर पण घेतलेला आहे इथं बघू शकता. तर अशी काही मी पूर्ण सगळी तयारी करून घेतलेली आहे ताटाची, म्हणजे ताट मांडून घेतलेलं आहे पूजेसाठी. तर चला मग.
तर इकडं मी दिवे दिवे ठेवून घेतलेले आहेत आणि दिवे पण लावून घेतले आणि त्यानंतर पूजा ते करून घेतली अगोदर दिव्याची आणि त्यानंतर महादेवाचा अभिषेक करून घेतला. अभिषेक करून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पिंड ठेवून घेतलेली आहे आणि पिंड ठेवून घेतल्याच्या नंतर बघू शकता पूजा पण झालेली आहे माझी आणि एक बेलपत्र वाहून आणि बाकीचं राहिलेलं साहित्य मी समोर ठेवून घेत आहे आणि धूप दीप आणि अगरबत्ती ते लावून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि माझं एकशे आठ बेल पण वाहून झालेला आहे आणि त्यानंतर आज तिळाची मूठ होती त्यामुळे मग मी तिळाची मूठसुद्धा वाहून घेतली आणि त्यानंतर मी कापसाचे वस्त्र पण वाहून घेतले आणि गुलाबाचं फूल ते ठेवून घेतलं. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे अशा प्रकारे माझी पूजा झालेली आहे करून. तर कितीतरी छान आणि कितीतरी प्रसन्न वाटत होतं आमच्या घरामध्ये आज. इतकं मस्त उदबत्तीचा धुपाचा सुगंध दरवळत होता किंवा मग कापूर लावलेला त्याचा पण सुगंध दरवळत होता. इतकं भारी वाटत होतं. आजची पूजा एक नंबर झाली होती आजची पूजा माझी. तर बघितलंच तुम्ही कसली भारी झाली होती माझी आजची पूजा.
तर आता आलेली आहे मी किचन घरामध्ये, तर बघू शकता तुम्ही, कारण मग तुम्हाला पूजा ते दाखवली. त्यानंतर मग मी कपडे धुवून घेतले, भांडे घासून घेतले आणि थोडंसं बसले. तर आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर आज श्रावण सोमवारातला तुम्हाला तर माहिती आहे, श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे. तर आम्हाला पण उपवास असते दोघांना पण. तर म्हणलं आता स्वयंपाकाला सुरुवात करूया. चला मग मी काय काय बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते, चला. तर चालू आहे माझं पीठ मळण्याचं काम. इकडं पीठ चाळून घेतलेलं आहे, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
तर इकडं मी पीठ घेतलं होतं चाळून, तुम्हाला तर दाखवलंच होतं. तर मग मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आणि मीठ टाकल्याच्या नंतर बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकून मळून घेत आहे पीठ. तर एकदाच नाही टाकत, थोडं थोडंच टाकून मळून घेत आहे. तुम्ही तर बघितलंच. तर थोडं पण राहिलं होतं ते पण सगळं असं मळून घेतलं आणि थोडंसं पाणी लावून. आणि इकडं बघू शकता लगेच मला भजे करायचे होते, तर भज्याचं पण इकडं पीठ ते घेऊन घेतलेलं आहे. कांदा वगैरे चिरून घेतला होता मी अगोदरच. त्यानंतर कोथिंबीर, कांदा, आपलं ओवा ते टाकून घेतलेलं आहे. धने धने पावडर, लाल तिखट थोडंसं चवीनुसार, थोडीशी हळद पण टाकली होती कलरसाठी. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे मी भज्याची तयारी करत असते, दरवेळेस सणाला करत असते भजे. तर आज पण म्हणलं चला आज सोमवार आहे, आपण भजे करूया. आणि त्यानंतर बघू शकता असं सगळे काही मी मिक्स केलेलं आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ पण टाकून घेतलेलं आहे.
तर थोडं थोडं पाणी टाकून बघू शकता मी इकडं भिजून घेत आहे पीठ. तर थोडं थोडं पाणी टाकून भिजत भिजून घेत आहे. आणि बघू शकता असा गोळा झालेला आहे आपला पिठाचा. तर अजून थोडंसं पाणी लागतं, त्याच्यामुळं मग मी आज थोडंसं पाणी टाकलं. बघू शकता अशा प्रकारे मी भिजू घातलेलं आहे पीठ. तर दोन्ही पण आपले झालं होतं तयार ब करून. तर बघू शकता इकडं माझा कुकर पण झाला होता आणि मी अगोदरच लावून घेतला होता कुकर पण. म्हणलं कणिक ते मुळजेस तर शिजून होतं आहे आपला कुकर. त्यानंतर मग मी इकडे घेतला कुकर शिजून आणि आता काढून घेत होते मी. बघू शकता भात वगैरे शिजला होता, भात पण शिजला होता आणि वरण पण शिजलं होतं. छान मस्त शे वरण शिजलं होतं आपलं. तर मी हटून घेतल्याच्या नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि इकडं लगेचच कढई पण ठेवून घेतली होती. जिरे मोहरी टाकून घेतली आणि छान तडतडू दिली. आणि त्यानंतर मग जिरे टाकलेले आहेत. आधी अगोदर मोहरी कडकड म्हणजे तडतडू दिली आणि त्यानंतर जिरे टाकले. जिरे टाकल्याच्या नंतर बघू शकता मी इकडं लसूण आणि जिरे पण असे बारीक कुटून घेतले होते भज्यासाठी, तर त्याच्यातलंच उरलेलं त्याच्यात टाकलेलं आहे. आणि कढीपत्ता टाकून घेतला आणि छान टोमॅटो परतून घेतला. त्यानंतर मसाले टाकले, म्हणजे मसाले म्हणजे आपले लाल तिखट आणि थोडासा कांदा लसूण मसाला. आणि छान असं आपलं वरण इकडं झालेलं आहे. फोडणी देऊन बघू शकता तुम्ही. मी साधं सिंपलच वरण ब बनवीत असते दरवेळेस, तर बघू शकता आम्हाला असंच आवडतं. आणि त्यानंतर मग म्हणलं चला लगेचच चपात्या पण आपण बनवून घेऊ, कारण पोरांना पण आज भुका लागल्या होत्या. पोरं आज शा म्हणजे ट्युशनमधून आले होते. त्यानंतर मग मी माझ्या चपात्या चालू होत्या इकडं करण्याचं, कारण अजून बरेच काम राहिले होते माझं. मला दूध खीर पण बनवायची होती. त्यानंतर बघू शकता मी अर्धा लिटर दूध आणलं होतं आणि असं छान तापून घेतलं अगोदर आणि थोडंसं उकळू दिलं. उकळू दिल्याच्या नंतर थोडंसं तांदळाचं तांदूळ भिजू घालून थोडंसं वाटून घेतलं होतं. आणि बघू शकता इकडं मी बदाम थोडेसे मनुके आणि खोबरं आणि विलायची पावडर टाकलेली आहे. तर अशी आपली खीर पण बनवून तयार झालेली होती. तर बघू शकता इकडं पापड पण मी तळायला घेतले आणि दोन दोन चार पापड तळले आणि दोन कुरडया तळल्या आणि त्यानंतर थोडासा चुरा तळला आपल्या पापड्याचा. तर आमच्या मिस्टरांना खूप आवडतो. आणि त्यानंतर मग म्हणलं चला आता गरमागरम भजे काढून घेऊ.
तर तुम्ही तर बघितलंच आहे आपला पूर्ण स्वयंपाक. मी जेवढा माझ्याच्यानं शेअर करता येईल तेवढा तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि आता मी नैवेद्याचं ताट पण करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारचं.
तर आता आपल्याला देवाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर आज श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आहे, तर मी अशा प्रकारचं ताट बनवलेलं आहे. आज भजे, पापड, कुरळे कुरडई, भात, वरण आणि दूधखीर बनवलेली आहे आणि साध्या चपात्या. तर तुम्हाला तर तुम्हाला माझा स्वयंपाक आजचा आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची थाळी मग तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.